जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 170 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी, विवेके तये वस्तूची भेट घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. जय जय रघुवीर समर्थ. रामदास स्वामी पहिल्या चरणात असे म्हणत आहे, देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी. देहबुद्धी, देहबुद्धी याचा अर्थ होतो स्वतःच्या देहाचा विचार करणे, अर्थातच स्वतःच्या देहाचा लाड करणे, स्वतःच्या देहाबद्दलच नेहमी विचार करणे. म्हणजे माझ्या देहाला काय गोष्टी आवश्यक, कोणत्या गोष्टी आवश्यक आहे, माझ्या देहाला काय पाहिजे आहे, म्हणजे मी चांगलं दिसावं याच्याकरता मी काय करावं, माझ्या पोटासाठी म्हणजेच माझ्या भुकेसाठी मी काय करायला पाहिजे. पूर्ण जन्माला जसं आपण आलो तसं समज आल्यापासून आपण आपल्या देहाचा विचार करत असतो. म्हणून ते म्हणतात देहे बुद्धी हे ज्ञान बोधे तजावी. मग ज्ञान कुठून भेटणार? जर आपण देहाकडेच लक्ष देत गेलं तर ज्ञान आपल्याला प्राप्त होणार नाही. मग ज्ञान बोध जर घ्यायचा असेल तर आपल्याला त्याच्याकरता देहबुद्धीचा त्यजावी म्हणजे आपल्याला देहबुद्धीचा विचार सोडून द्यावा लागेल, ज्ञानाचा बोध जर घ्यायचा असेल तर. मग ज्ञान म्हणजे काय? तर ज्ञान याचा अर्थ ग्रंथांचे वाचन करणे असा होत नाही. मी खूप सारे ग्रंथ वाचले म्हणजे मला खूप मोठं ज्ञान प्राप्त झालं असा याचा अर्थ होत नाही. किंवा मी खूप शिकलो म्हणजे मला खूप मोठं ज्ञान प्राप्त झालं असा पण ज्ञानाचा अर्थ होत नाही. तर जे ज्ञान तुम्ही वाचून मिळवलेलं आहे त्याचा उपयोग तुम्ही इतरांसाठी कसा करता आहे, जर तसा उपयोग तुम्ही केला तर ते ज्ञान तुम्ही प्राप्त केलेलं आहे, नाहीतर ते ज्ञान व्यर्थ असं समजावं. पुढे ते म्हणतात विवेके तये वस्तूची भेट घ्यावी. विवेक म्हणजे नम्रता, लीनता, शालीनता. मग ही जर आपण अंगीकारली, ही वस्तूची भेट म्हणतात ते, लीनता, विनयता या गोष्टी आपण अंगीकारायला हव्या. देहबुद्धीचाच विचार करायला नको, तर देहासोबतच आपल्या देहामध्ये किंवा आपल्या मनामध्ये आपण अंतर्मुख होऊन विचार करायला पाहिजे की मी विनयशील कसा होईल, मी चारित्र्यवान कसा होईल, माझ्या अंगी शालीनता कशी येईल, मी इतरांचं मन कसं दुखवणार नाही.
हा झाला विवेक. आणि ही विवेके वस्तूची भेट घ्यावी. तर हे जर तुम्ही अंगीकारले, हे सद्गुण अंगीकारले, विवेक, नम्रता, शालीनता, तर इतरांसाठी ते निश्चितच चांगलं होईल. इतरांसाठी ते निश्चितच म्हणजे निश्चितच चांगलं होईल, म्हणजे त्याचा अर्थ होईल की इतरांचे मन आपण दुखवणार नाही. पुढे ते म्हणतात, तदाकार ही वृत्ती नाही स्वभावे. परंतु अशी वृत्ती स्वभाव खूप कमी प्रमाणात असते. मला काही प्राप्त झाले म्हणजे मला गर्व चढतो, अहंकार प्राप्त होतो आणि हा अहंकारच मनुष्यासाठी घातक असतो. गर्व हा मनुष्यासाठी घातक असतो. फार पूर्वीचे म्हणा, गर्वाचे घर खाली. कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये. मला ज्ञान आलं आहे, मला ग्रंथांचं वाचन झालं आहे, मी दिसायला सुंदर आहे, मला या या कला येतात, हा झाला अहंकार. सतत मी माझं, मी असा करतो, मी तसा करतो. तर ते म्हणतात, म्हणून ते म्हणतात तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे. तर अशी वृत्ती जी आहे, अहंकाराची वृत्ती आहे, ही जर सोडून दिली, निर्गुण निराकार असं आपलं मन ठेवलं, तर म्हणून ते म्हणतात की तदाकार हे वृत्ती स्वभावी पाहिजे आपली, निराकार, निस्वार्थपणे आपण जगलो पाहिजे, निस्वार्थपणे आपण इतरांची सेवा करायला पाहिजे, निराकार पद्धतीने आपण आपलं आयुष्य घालवायला हवं. संसार करावा, परंतु त्यामध्ये अडकून पडू नये. संसार करता करताच परमार्थ करावा आणि परमार्थ म्हणजे दुसऱ्यांचं भलं, दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं, समाजासाठी काहीतरी करणं. म्हणून ते म्हणतात, म्हणून सदा तेची शोधित जावे. मग तेच शोधायचं आहे. काय शोधायचं आपल्याला, की मी इतरांसाठी काय करू शकेल, परंतु मला अंतर्मुख व्हायला वेळच नाही आहे. आपल्याला स्वतःला सवड मिळत नाही असं आपण कारण देतो, मला हे काम आहे, मला ते काम आहे. आणि मग आपण स्वतः अंतर्मुख होऊन आपण काय करायला हवं आणि आपण काय करत आहोत हा विचार करणं सोडून देतो आणि फक्त देहबुद्धीचा विचार करतो. म्हणून या श्लोकात त्यांनी म्हटलेलं आहे, देहबुद्धी हे ज्ञानबोधे त्यजावी. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं हे चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब माझ्या चॅनलला करत जा. लहान मुलांना मनाचे श्लोक आवर्जून त्यांच्याकडून पाठ करून घ्या, त्यांना मनाच्या श्लोकाचे अर्थ समजावून सांगा. हीच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.